हेलिकॉप्टर गेलं काय?
त्याला मागलीच बी त्याला खेळून दिलं नाही. आता बी स्वतःची वस्तू स्वतः आणत आहे पैशाने, त्याला खेळूनच द्यायचं नाही.
एक्सपेरिमेंट होता काय ना काय काय.
देऊ का तडा काही?
<laughs>
हा?
मित्रांनो, हेलिकॉप्टर गेल्यामुळे सगळी तापल्यात आता. मित्रांनो, हे आहे आमच्याकडे ग्रॅव्हिटी सेन्सर हेलिकॉप्टर. म्हणजे ह्याच्या खाली जर काय आलं तर हे याचा स्पीड वाढवतं आणि वर जातं. तुम्हाला दाखवतो एक, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. एसचं हेलिकॉप्टर एससाठी आणलं आम्ही. तर एक एक्सपेरिमेंट करणार हो का. आता हे खाली सोडलं, आता परत खाली येईल, परत खाली येईल बघा. आणि त्याला हे आले ना, वर जातं परत. म्हणजे खाली जर काय हात लावला तर बघा वर जाणार असं, म्हणजे सेन्स करतो ते. हे खाली बघा किती वर. मित्रांनो, काय अशा प्रकारे आता थोड्या वेळाने ते परत खाली येईल. आलं का? तर आता सिम्पली आयडिया अशी आहे आपली, आपण काय करणार आहे, याला सिम्पली काहीतरी लावूनच ठेवणार आहे, म्हणजे काहीतरी बांधून ठेवणार आहे.
दोरा बांधाय दोरा.
म्हणजे काय करणार याला आपण खालनं चिकट टेप नाही तर काहीतरी लावणार आहे आणि ह्याचा सेन्सर ऍक्टिव्हेटच करणार आहे. म्हणजे सेन्सर ऍक्टिव्हेट झाला की ते वरच जात राहणार आहे कायमच, म्हणजे खाली स्पीड कमीच होणार नाही. ज्यावेळेस ह्याची बॅटरी संपल त्यावेळेसच ते खाली येणार आहे. त्या टाईपचं आपण काहीतरी करणार आहे. त्यासाठी चिकट टेप लावून पॅक करणार आहे. आणि हे वर गेलं तर ते आपल्याला परत भेटावं, यशला परत भेटावं म्हणून त्याला दोरा बांधणार आहे. म्हणजे वर जरी गेलं तरी आपण की दोरा जर वाढला तर ती खाली येईल. आता ह्याच्या खाली टेप लावूया जेणेकरून ह्याचा सेन्सर ऍक्टिव्हेट होईल आणि ही त्याची स्पीड वाढवून त्याला वर ढकलत राहील. तर हे सेन्सर आहे त्याचा.
हलालो मग चालू होता.
सेन्सरच्या वरच लावलंय. आता बघू, चालू करून एकदा बघूया कसं होतंय. हा, वरच जायला लागलं, लय स्पीड पकडलाय आणि सेन्सर एक काम करतोय. आता झालेलं आहे चालू. दोरा बांधूया. अरे खाली बघा, असं टेप लावलेला आहे जेणेकरून सेन्सर कायमच चालूच राहील. सेन्सरला वाटेल खाली काहीतरी आहेच. आता ह्याला दोरा बांधूया. मित्रांनो, आता आम्ही ह्याला जुगाड करून ह्याचा सेन्सर पॅक केलाय, म्हणजे ते वरच जाईल जेणेकरून. आता चालू करूया. चालू केले, आता बघूया.
ओय ओय ओय.
हो हो हो, बघू शकता किती वर गेलंय. अयो अयो, मित्रांनो मित्रांनो, किती वर गेलंय.
ओय, घ्या, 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 घ्या.
पडलं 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 पडलं.
हे पडलं.
गुतलं.
आता
<laughs> इकडे दाखवा मित्रांनो, प्लॅन सक्सेसफुली वर्क झालाय, वर गेलं. चला का आणूया तिथनं तरी मी घेऊन येतो मागणं इधर.
गेले.
मित्रांनो, 100% काम केलेलं आहे, एकदम वर गेलं असतं. हे द्वारा जर बांधला नसता ना आम्ही तर लय लांब गेला असतं.
त्याचं ते पुढचं,
मागच्या वेळेस गेलं तसं.
वर आहे बाया त्याला.
त्याचं पुढचं पुढचं
द्वारा आहे थोडा, आता परत एकदा एकदा ट्राय करून बघूया.
दोरा सुटेल, ते गायब होईल.
नाही होत. चल झालं, द्वारा आहे की माझ्या हातात.
जाईल निसटून.
संपला संपला.
अरे ए गाबडी, तुला सांगते दोरा बांध, दोरा बांध, तर नालायक घोडं नसतं.
गेलं लय.
मित्रांनो, ती हेलिकॉप्टर पार कवर क्षेत्राच्या बाहेर गेलंय. कुठं गेलं ते दिसलं नाही, लय लांब गेलं. कुठं गेलं यश?
लोडाचा.
तिकडं नाही, इकडं काटे वस्तीवर गेलं.
हा.
लय लांब गेलं मित्रांनो, दिसलंच नाही. आणि त्याचं सेन्सर पॅक केलेलं होतं, त्यामुळे त्याला खाली यायचा चान्स नाही. ज्यावेळेस ती बॅटरी उतरल त्यावेळेसच ती खाली येणार. एकदम जबरदस्त वर गेलं होतं. येस, लांबच घालवायचं होतं ना.
त्याचा काय दोष नाही इकडे ना.
हा, लय लांब गेलं ना.
कुठ कोण कुठं?
स्वतःच्या अंगात मस्ती जास्त.
हो, काही तापली, हेलिकॉप्टर गेलं काय?
तापले काय, त्याला मागलीच बी त्याला खेळून दिलं नाही. आता बी स्वतःची वस्तू स्वतः आणत आहे पैशाने, त्याला खेळूनच द्यायचं नाही.
एक्सपेरिमेंट होता काय ना रे?
हा, चावून.
एक्सपेरिमेंट होता का? सक्सेसफुल झाला का आपला एक्सपेरिमेंट?
त्याला खाली नसतं बांधलं तर इथंच उतरलं असतं कुठं.
अरे बांधलं नसतं, एवढं वरच गेलं नसतं.
काय काय
देऊ का तडाखा एक?
<laughs>
कॅमेराला.
हा काय बी ना अक्कल घडली तरी
कळत आहे नुसतं
मित्रांनो, हेलिकॉप्टर
अक्कल नाही.
गावपणा गाव.
गेल्यामुळे सगळी तापल्यात आता.
काय नव्हतं लय, 50 रुपयाचं होतं.
येस, the experiment successful. असं कर.
बोलूच नको काय.
कर की.
काहीच नाही करायचं. हा, काय नाही करायचं. तुला खेळून देत नाही ना, अजिबात काय करू नको. चल.
घेऊन येत तुला उद्या. ओके.
हा.